नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Educational News या युट्यूब चॅनेलवर. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण या कर्मचाऱ्यांच्या पेन्शनवर कोणाचा अधिकार, पत्नी का मुले, संसदेत सरकारने केले साफ, जाणून घ्या संपूर्ण माहिती. त्याचबरोबर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा व अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर यामध्ये शहीद आर्मी जवान पेन्शन विभाजन संरक्षण राज्यमंत्री संजय शेठ यांनी लोकसभेत एका लेखी उत्तरात सांगितले की कुटुंब निवृत्तीवेतन पालक आणि पत्नी यांच्यात विभागण्याचा प्रस्ताव प्राप्त झाला आहे, त्यावर विचार केला जात आहे. देशाच्या सैन्यामध्ये नोकरी करत असताना शहीद झालेल्या सैनिकांच्या कुटुंबांमध्ये पेन्शन कोणाला मिळते? काँग्रेस खासदार इम्रान मसूद यांच्या या प्रश्नाचे उत्तर केंद्र सरकारने संसदेत दिले. शहीदांची पत्नी आणि पालक यांच्यात पेन्शन विभागण्याचा विचार करत असल्याचे सरकारने म्हटले आहे. संरक्षण राज्यमंत्री संजय शेठ यांनी लोकसभेत एका लेखी उत्तरात सांगितले की आई वडील आणि पत्नी यांच्यात कौटुंबिक निवृत्तीवेतन वाटपाचा प्रस्ताव प्राप्त झाला असून त्यावर विचार केला जात आहे. लष्कराने प्रस्ताव पाठवला आहे. संरक्षण मंत्र्यांनी सांगितले की लष्करानेही या विषयावर संरक्षण मंत्रालयाला प्रस्ताव पाठवला असल्याची माहिती मिळाली आहे. त्यांनी सांगितले की शहीद जवानांच्या पालकांनी आर्थिक मदतीसाठी कायद्यात सुधारणा करण्याची मागणी केली आहे. आम्ही तुम्हाला सांगतो की नियमानुसार ग्रॅच्युटी, भविष्य निर्वाह निधी, विमा आणि एक्स ग्रेशियाची रक्कम शहीद सैनिकांच्या नामनिर्देशन किंवा इच्छापत्रानुसार दिली जाते. परंतु विवाह झाल्यास शहीदाच्या पत्नीला पेन्शनची रक्कम दिली जाते आणि अविवाहित शहीदाच्या पालकांना पेन्शनची रक्कम दिली जाते. हा मुद्दा का उद्भवला? शहीद जवानांच्या पत्नी किंवा पालकांमध्ये निवृत्ती वेतनाचा हक्क कोणाला मिळावा हा मुद्दा अजूनही चर्चेत आहे. पत्नीला शहीद पेन्शनसह अनेक सुविधा मिळाल्यानंतर आई वडील कोणाचाही आधार नसल्याच्या तक्रारी अलीकडे अनेक शहीद जवानांच्या कुटुंबियांकडून आल्या आहेत. याशिवाय पत्नीसोबत असभ्य वर्तन, घरातून हाकलून दिल्याच्या तक्रारी किंवा घरातच दुसऱ्या लग्नासाठी दबाव आणल्याच्या अनेक घटनाही समोर आल्या आहेत. या प्रकरणांमध्ये भावनिक आधाराव्यतिरिक्त आई वडील किंवा पत्नीसाठी आर्थिक पाठबळाची देखील गरज आहे, जे आधीच अनंत वेदनांना तोंड देत आहेत. म्हणूनच अलीकडच्या काळात या समस्येकडे लोकांचे लक्ष वेधले आहे. तर मित्रांनो, हीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायची होती. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी लगेचच आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.